आणि गाडी सुटते बघा बिंदोरची, कृपया लक्ष द्या. उजवीला पाळणारे शेलूकरांचा राजा, राजासोबत लारा आणि इकडे गोलिवलीकरांची टिटवी.
वलवा गाड्या वलवा हो, वेल चाललाय, गती घ्या हो. फेरीवाले जरा मागे थांबा. गणेश भाऊ जरा सावध इथे थांबा आपण पण.
अभिनंदन अरुण शेठ पाटील बिंदोरचे गोलाचे मागे. गाडी बघा बिंदोरचे कृपया. तिकडे राजा आणि लारा, इकडे टिटवी आणि बादल. कोण होतो बिंदोरचा मानकरी?
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि अखेर लढत झाली आणि शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. काटा कीर लढत. आमच्या अरुण शेठ पाटील पिंटे आणि सर्जा बैलाचे मालक यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचे इनाम आलेलं आहे. आपलं अभिनंदन आहे. पिंट्या देखील पिंट्याने देखील आजच्या मैदानात गुलाल घेतला. चालू सीझनला मुंबई बैलगाडी खेळामध्ये घाटावतीच्या बैलाची चर्चा आहे. असा घोटकरांचा मुंबईचा छोटा वस्ताद छोटा सर्जा, त्या सर्जा बैलाचे मालक अरुण शेठ पाटील एम I D C घोट यांच्याकडनं पाचशे रुपयाचे इनाम आलेलं आहे.
विनय फराड कुठे असं स्टेज जवळ या.